नमस्कार मित्रांनो, Kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर तो ट्विस्ट काय असणार आहे? ऋषीसोबत लग्नाचे स्वप्न पाहणाऱ्या अनिकाचा कमळीने व्हिडिओ नष्ट करून कामिनीला चांगलाच गावरान इंगा दाखवलेला असतो आणि सोबतच नयनतारासमोर सत्य येताच आता नयनताराने मात्र अनिकाचे कानफाड फोडलेलं असतं. तर आपली जी काही अन्नपूर्णा आहे त्या अन्नपूर्णाने आता इकडे अनिकाला हाताला धरूनच घराच्या बाहेर हकलवलेलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या आजच्या ट्विस्टमध्ये जाणून घ्यायच्या आहेत. आता आपण सुरुवातीपासून पाहत आलेलो आहोत की इकडे जी अनिका आहे त्या अनिकाला मात्र ऋषीसोबत लग्न करायचं असतं. तिचं एकतर्फी प्रेम असतं, बाकी कोणत्याही गोष्टीचा ती विचार करत नाही. फक्त मला ऋषी हवा आहे हाच तिच्या मनामध्ये विचार असतो. आता इकडे जी कामिनी आहे, कामिनी गौरीला शोधण्याच्या विचारात असते. तेव्हाच तिने चरणशी हात मिळवणी केलेली असते आणि चरणकडून एक व्हिडिओ आता तिला मिळालेला असतो, ज्या व्हिडिओमध्ये इकडे जो चरण आहे तो चरण ऋषीच्या बहिणीसोबत जबरदस्ती करण्याचा तो व्हिडिओ असतो. आणि तो व्हिडिओ मिळाल्यामुळे आता कामिनीला असं वाटत असतं की आता मात्र ऋषी आणि अनिकाचं लग्न होण्यापासून कोणीही थांबवणार नाही, म्हणून तिने सरळ सरळ नयनताराला तो ब्लॅकमेल करण्यासाठी व्हिडिओ पाठवलेला असतो. आणि आज तर काय तर ती मिठाई घेऊन गेलेली असते आणि असं सांगितलेलं असतं की काही झालं तरीसुद्धा ऋषी आणि अनिकाचं लग्न हे झालंच पाहिजे, त्यामुळे साखरपुड्याची तारीख लवकरात लवकर काढायची आहे आणि लवकरच लग्नसुद्धा लावून द्यायचं आहे असं सांगितलेलं असतं. आता ह्या गोष्टीमुळे आपण पाहतो की नयनतारा खूप टेन्शनमध्ये असते आणि नयनताराचं हे सत्य थोडंसं राधिकाला समजलेलं असतं, त्यामुळे ती ऋषीशी सुद्धा बोललेली असते. नयनतारा स्पष्टपणे इकडे ऋषीला सांगत असते, काही जरी झालं तरीसुद्धा तुझा जो काही साखरपुडा आहे तो मात्र इथे अनिकासोबतच होणार आहे. ऋषीने मात्र स्पष्टपणे नकार दिलेला असतो. ती मुलगी कशी आहे हे तुला माहिती आहे, ती मुलगीसुद्धा नीट नाही तर ती माझी बायको, तुझी सून आणि ह्या घरामध्ये ती लक्ष्मीच्या रूपात कशी येऊ शकते आई? त्या मुलीसोबत लग्न करण्यासाठी, साखरपुडा करण्यासाठी तुम्हाला इथे कन्व्हिन्स करू नको, जबरदस्ती करू नको. त्याचबरोबर ऋषीचे बाबासुद्धा ह्याच गोष्टी नयनताराला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात. ते म्हणत असतात, अगं नयनतारा, तुला एक गोष्ट लक्षात येते का? तू कधीसुद्धा त्या मुलीची चांगली बाजू मी तुझ्या तोंडून ऐकली नाही आणि आज तर तू काय करत आहेस? आज सरळ सरळ त्या मुलीला आपल्या घरची सून बनवण्यास पाहत आहेस. अगं अशाने काय होणार आहे? आपल्या मुलीचं, आपल्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. तू असं का करतेस? प्लीज असं काही करू नको. त्यावर नयनतारा म्हणत असते, मी जो काही निर्णय घेते तो अगदी ह्या घराच्या इज्जतीसाठी आणि ह्या घराला कुठल्याही प्रकारचा धोका होऊ नये, ह्या घराची इज्जत रस्त्यावर येऊ नये, त्यामुळेच मी हे सगळं काही करते. मला कुणीही कसलेही प्रश्न विचारू नये आणि ताबडतोब आपण साखरपुड्याला तयार होऊया, असं नयनतारा स्पष्टपणे सांगत असते. तर इकडे मात्र राधिकाला माहिती असतं ऋषी हळूहळू कमळीचा प्रेमात पडू लागलेला आहे आणि त्यामुळेच ती आता इकडे जो काही ऋषी आहे त्याच्याशी पूर्णपणे बोलण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याला म्हणत असते, ऋषी मला माहिती आहे की इकडे तुला अजिबात जी अनिका आहे ती आवडत नाही, मग तरीसुद्धा तू ह्या सगळ्या गोष्टीचा थोडा तरी विचार कर ना, प्लीज तू असं करू नकोस ना. त्यावर ऋषी म्हणत असतो, हे बघा वहिनी, मला माहिती आहे ग, मला त्या मुलीसोबत लग्न अजिबात नाही करायचं, पण काय करू मला काहीच कळत नाहीये, आई असं का वागते तर? त्यावर ती म्हणत असते, पण मला थोडीशी शंका आहे. त्यावर तो म्हणतो, कसली? त्या दिवशी इकडे कामिनी मॅडम आल्या होत्या आणि कामिनी मॅडम आल्यानंतर त्यांनी इथे आईंसोबत खूप जास्त जोर जबरदस्तीनं त्या बोलत होत्या. त्याचसोबत इकडे त्या असंही म्हणत होत्या की काही जरी झालं तरीसुद्धा ह्या लग्नाला तू नकार देणार नाहीयेस, मग मला कळत नाही. तर आता इकडे Kamali आणि त्याचबरोबर अनिका बंड्या ह्या सगळ्यांना समजलेलं असतं की ऋषी आणि अनिकाचा साखरपुडा होतोय. तर आता Kamali विचार करत असते, हे कसं शक्य आहे, कारण अनिकाने तिला सुद्धा साखरपुड्याचं आमंत्रण दिलेलं असतं. Kamali म्हणत असते, ऋषी सरांनी कोणासोबतही साखरपुडा करावा पण त्या अनिकासोबत करू नये, ती अनिका कशी मुलगी आहे हे तर तिला माहिती असतं, त्यामुळे ती ऋषीशी बोलत असते. ऋषी म्हणत असतो, मला सुद्धा नाही माहिती ह्या सगळ्या काय गोष्टी आहेत तर. तर त्यावर प्राजूला ही गोष्ट समजलेली असते की आईला तो व्हिडिओ समजलेला आहे म्हणून. पण कामिनीने असं सा सांगितलेलं असतं की ही गोष्ट कुठेही सांगायची नाही, नाहीतर मी त्या गोष्टीची इथे सोशल मीडियावर व्हायरल करेल आणि तुमच्या इज्जतीचा कचरा करेल. त्यामुळेच आता Kamali विचार करत असते, काही जरी झालं तरीसुद्धा हे थांबवायला पाहिजे, म्हणूनच आता इकडे तो व्हिडिओ चरणनेच पाठवला असेल म्हणून ती लोकं चरणला भेटायला जातात. आता चरण म्हणत असतो, त्या व्हिडिओचा एकच कॉपी होती आणि ती माझ्याकडून कामिनी मॅडमने घेतलेली आहे, प्लीज मला तुम्ही काही करू नका. कारण Kamali आणि बंड्या त्यासोबत निंगीने मिळून त्याला चांगलंच खडसावलेलं असतं. इकडे साखरपुड्याचा दिवस उजडलेला असतो आणि कामिनी आणि त्याचबरोबर नयनतारा आणि इथे अन्नपूर्णा त्याचबरोबर तिची आई रागिनी ह्या सगळेजण जमलेले असतात. खरं तर आता इकडे अन्नपूर्णाला सुद्धा समजत नसतं की नयनतारा इकडे जी अनिका आहे तिला सून करून घेण्यासाठी कशी तयार झाली. मला आनंदच आहे की ती माझी नात आहे म्हणून, पण तरीसुद्धा नयनताराला अजिबात इकडे अनिता आवडत अनिका आवडत नाही. मग तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत? खरं तर त्या तिच्याशी बोलायला गेल्या होत्या तेव्हा नयनतारा त्यांना सांगत होती की मला कोणीतरी, तेवढ्यातच आता कामिनी तिथे येते आणि म्हणत असते, काय चाललंय काय तुमचं? आता साखरपुड्यासाठी सगळेजण तयार झालेले असतात. Kamali, निंगी आणि त्याचबरोबर इकडे बंड्याने खूप मोठा प्लॅन केलेला असतो आणि त्याचबरोबर इकडे चरणकडे सुद्धा ज्या तिच्या मैत्रिणी आहेत त्या मैत्रिणीला ठेवलेलं असतं, एका रूममध्ये चरणला बांधून ठेवलेलं असतं.
आणि असं सांगितलेलं असतं, जेव्हा आम्ही तुला फोन करू तेव्हाच तू त्याला घेऊन यायचं आहेस. आता इकडे अनिका खाली फंक्शनमध्ये असते तेव्हा इकडे जी आपली Kamali आहे, Kamali ताबडतोब तिच्या खोलीमध्ये जाते, पूर्णतः गेटअप चेंज करून आलेली असते आणि इकडे ऋषीला थोडासा डाऊट येतो आणि त्यामुळेच तो सुद्धा तिच्या पाठीमागे जात असतो. तो तिला विचारतो काय झाले. तिथे गेल्यावरती Kamali सगळं काही ऋषीला सांगते. ती म्हणत असते, तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते का की इकडे अनिकाने जी प्राजू आणि त्याचबरोबर चरणचा व्हिडिओ नयनतारा मॅडमला दाखवलाय आणि त्यामुळे ब्लॅकमेल केलंय असं सांगतो. आणि तेव्हा ते अनिकाच्या पूर्ण रूममध्ये तो व्हिडिओ शोधतात आणि एका तिजोरीमध्ये तो व्हिडिओ सापडतो. आता हॅकरच्या मदतीने ती तिजोरी फोडण्यात येते, पूर्ण रूमला आग लावण्यात येते आणि आग लावल्यानंतर पासवर्ड न मिळाल्यामुळे ती टेम्परेचरने इथे तिजोरी फुटते आणि त्यानंतर तो पेनड्राईव्ह मिळतो. आता तो पेनड्राईव्ह इकडे मिळाल्यानंतर लगेचच इकडे जी आपली Kamali आणि त्याचबरोबर ऋषी जणसुद्धा आता तिच्या मैत्रिणीला फोन करतात आणि चरणला तिथे घेऊन यायला सांगतात. आता जेव्हा हा पेनड्राईव्ह त्यांच्या हातामध्ये असतो तो पूर्णतः नष्ट झालेला असतो. शेवटी इथे आता जो आपला ऋषी आहे त्याने स्पष्टपणे नकार लग्नाला नकार दिलेला असतो. आता धावतच इकडे Kamali खाली येते आणि खाली आल्यानंतर नयनताराला दाखवत असते जो व्हिडिओ होता तो डिलीट झालेला आहे. आता तुम्हाला ऋषी सरांचं लग्न अनिकासोबत लावायची काहीच गरज नाही. त्यावर नयनतारा आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा म्हणतात, हे सगळं काय आहे? अन्नपूर्णाला आता Kamali सांगत असते की इकडे अनिकाने जो काही प्रकार केलाय आणि कामिनी मॅडमने इकडे कशा पद्धतीने नयनताराला ब्लॅकमेल केलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी आता इकडे अन्नपूर्णासमोर येत असतात. आता तो व्हिडिओ डिलीट झाल्यानंतर कोणताही पुरावा शिल्लक न राहिल्यामुळे मात्र आता इकडे नयनतारा पुन्हा पहिल्या रूपात येत असते. ती नयनतारा आतापर्यंत थोडीशी घाबरलेली असते, ती नयनतारा मात्र आता इकडे अनिकाला चांगलंच खडसावणार असते. आता इकडे बंडा ताबडतोब जातो आणि त्या चरणला सुद्धा तो धावतच इकडे घेऊन येत असतो. आता ते दोघंजण इथे घेऊन आलेले असतात. जेव्हा तो पेनड्राईव्ह इथे मिळालेला असतो तेव्हा मात्र इकडे Kamali त्याचबरोबर ऋषी दोघेजण सुद्धा खूप जास्त आनंदामध्ये असतात. Kamali तर आता ऋषीला घट्ट मिठीसुद्धा मारत असते. ऋषी म्हणत असतो, thank you Kamali, आज तुझ्यामुळे माझं आयुष्य वाचलेलं आहे. इकडे आता नयनताराचे डोळे भरून आलेले असतात. ती म्हणत असते, मी काय समजत होते ह्या मुलीला आणि ही मुलगी तर माझ्या इथे एक वेळा मुलीचा जीव वाचवलाय, मुलीची इज्जत वाचवली आणि आज तर काय केले हिने, माझा मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त होत होतं ते सुद्धा तिने इथे वाचवलेलं आहे, त्यामुळे मला खूप आनंद होतोय असं आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आता इकडे अन्नपूर्णा ज्या आहेत त्या इकडे अनिकाकडे जातात आणि अनिकाकडे गेल्यानंतर तिच्या सनकन कानाखाली वाजवतात. त्या म्हणत असतात, तू आमची नात होण्याच्या लायकीची सुद्धा नाही आहेस, तुला आमच्या घरामध्ये राहण्याचा काही एक अधिकार नाही आहे.
अगं कामिनी आणि रागिनी, तुम्ही का अशा वागता गं? अगं हिच्यावर चांगले संस्कार करायचे सोडून तुम्ही हिला जास्तीत जास्त बिघडून ठेवलं आहे. एवढ्या खालच्या थराला तुम्ही कसं जाल हेच मला कळत नाही. त्यामुळे आता इकडे कामिनी रागिनीला कुठलाच बोलण्यासाठी पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. वहिनी असं काय करतेस? खरं पाहायला गेलं तर इथे तिला ऋषी आवडतो. अगं ऋषी आवडतो म्हणून एवढ्या खालच्या थराला जाल? इथे जशी तुला अनिका आहे तशीच प्राजूसुद्धा आहे ना. प्राजूच्या बाबतीत तुम्ही असं कसं करू शकता आणि धमकी देऊन असं कसं करू शकता? तेवढ्यातच आता पोलीससुद्धा आलेले असतात. आता अन्नपूर्णाने इथे अनिकाला हाताला धरून घराच्या बाहेर काढलेलं असतं, तर पोलिसांनी इकडे चरणला पकडलेलं असतं आणि तू असे अश्लील व्हिडिओ बनवू कसा शकतोस, कोणावर जबरदस्ती कसा करू शकतोस, म्हणून सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीमुळे आता चरणला पोलीस घेऊन जाताना सुद्धा आपल्याला इथे पाहायला दिसत आहेत. आता पोलीस तर चरणला घेऊन जातात प्रेक्षकांनो, पण आता पूर्णा जेव्हा अनिकाला घेऊन जात असतात तेव्हा मात्र लगेच आता नयनतारा समोर येते आणि नयनतारा समोर आल्यानंतर पुन्हा अनिकाचं खाडकन थोबाड फोडत असते. ती म्हणत असते, अगं तुझी लायकी नाहीये माझ्या मुलाची बायको होण्याची, माझ्या घरची सून होण्याची तुझी लायकी सुद्धा नाही. जी मुलगी एका आईची, जी मुलगी एका आजीची होऊ शकत नाही ती मुलगी माझ्या घरची सून होण्याच्या सुद्धा लायकीची नाही. तर प्रेक्षकांनो, अशा पद्धतीने आता इकडे कमळीने हुशारी दाखवून ऋषीचं अनिकासोबतचं लग्न, साखरपुडा ह्या सगळ्या गोष्टी थांबवलेल्या असतात. कसा वाटला ट्विस्ट नक्की कमेंटद्वारे सांगा. त्याचबरोबर अनिकाचं कॅरेक्टर तुम्हाला आवडतं का की कमळीचं, हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की सांगायला विसरू नका. त्यासोबत या मालिकेचे तुम्हाला ट्विस्ट पाहायला आवडतील का हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की सांगायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन ट्विस्टसोबत, तोपर्यंत पाहत राहा.